सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जिल्ह्यासह शहरातही बिबट्याचा वावर वाढलाय. nashikच्या गंगापूर रोड भागातील संत कबीर नगर वनविहार कॉलनीजवळ आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दुपारच्या 3:15 वाजेच्या दरम्यान बिबट्या हा आढळून आला असून बिबट्याने लोकवस्तीत हल्ला चढवलाय. बिबट्याच्या हल्ल्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यासह 3 नागरिक जखमी झाले. वनरक्षक संतोष बोडके, वनरक्षक प्रवीण गोलाईत आणि 3 स्थानिक रहिवासी या जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या भागात भयभीत नागरिकांकडून या बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्याची मागणी होत आहे. स्थानिक पोलीस तसेच वन विभागाकडून या परिसरात बंदोबस्त लावण्यात आलाय. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा घटनास्थळी भेट देऊन बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्याचे आदेश दिले. 3 ते 4 तासांनी बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलंय. पुढील कारवाई व प्राथमिक उपचारासाठी बिबट्याला म्हसरूळ येथे हलवण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
दुकानात बसलेले होते. माझ्या सासूबाई दुकानाच्या बाहेरच उभ्या होत्या आणि त्यांनी अचानक शेजारच्या बंगल्यावरून माझ्या सासूबाईच्या डायरेक्ट डोक्यावरून उडी खाल्ली. माझ्या सासूबाईंनी तो बघितला, त्यांना एकदम घाबरल्यासारखं झालं. त्या म्हणे, अगं माया बिबट्या आहे, खूप मोठा आहे. त्या घाबरल्या. मी त्यांना पटकन दुकानामध्ये ओढलं, दुकानाची कडी लावून घेतली आणि पुढून दुकानाचं शटर आम्ही बंद केलं. आम्ही तासभर दुकानामध्येच बंद होतो. मग आता पोलीस अधिकारी आपले आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सुखरूप बाहेर काढलं.